तलासरी पोलिसांनी विना परवाना गावठी कट्टा, जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या राजेश चंदू धांगडा या आरोपीवर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार राजेश हा गावठी कट्टा घेऊन संजान बाजूकडे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने तलासरी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी विजय मुतडक यांनी दिली असता तलासरीचे प्रभारी अधिकारी यांनी लगेच पोलीस उपनिरीक्षक बबन सुकर गावित तसेच इतर पोलिसांना आमगाव चेकपोस्ट येथे नाकाबंदी करीत मोटरसायकल स्वाराची झडती घेतली असता त्याच्या कमरेस लोखंडी गावठी कट्टा, पिस्तूल आणि पॅन्टच्या खिशात एक जिवंत काडतूस मिळून आले. राजेश धांगडा याच्यावर भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन व पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण सत्तर हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तर गुन्ह्याचा पुढील तपास तलासरी पोलीस ठाणे करीत आहेत. News police reporter Ashraf Khan, Talasari.